महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
माझं नाव मंगेश संजय गुंजाळ, राहणार फुलंब्री. रामदास वाके व त्यांचा मुलगा भूषण वाके यांनी दिनांक 3 तारखेला आम्हाला शेताच्या कामासाठी नेलं होतं. शेताच्या कामासाठी नेलं होतं आणि शेतात गेल्यानंतर त्यांचं जमिनीचा वाद होतं, हे आम्हाला काही माहीत नव्हतं. ही शेती सोनखेडा येथे होती. आम्हाला शेताच्या कामासाठी नेलं होतं फक्त आणि तिथं भांडणं झाले. भांडणं झाले. समोरचे मुस्लिम समाजाचे युवक मुलं व माणसं होते, त्यांनी माझ्यावर प्राणघातक हल्ला केला व चाकू तलवारीने वार केला. तलवारीने माझ्या डोक्यात वार केला व रॉड व यांनी मला मारहाण करण्यात आली आणि तिथं त्यांनी 3 राऊंड पिस्टलचे फायरिंग केली. समोरच्या आम्हाला काही त्यांचा चेहरे आठवत आहे, पण त्यांचे नाव काही आठवत नाही, कारण की आम्ही पहिल्या वेळेस सोनखेडा गाव येथे गेलो होतो.
किती लोक होते ते?
ते 30 ते 40 लोक होते आमच्यावर हमला करणारे. माझ्यावरही केलं आणि तिथं कामासाठी काही लेडीज गेल्या होत्या, तर त्यांच्यावरही प्राणघातक हल्ला झाला.
वादाचं कारण काय?
वादाचं कारण आम्हाला काही माहीत नव्हतं. तिथं वादाचं कारण म्हणजे जमिनीचं कारण होतं ते. आम्ही फक्त एक कामगार म्हणून तिथं गेलो होतो.
त्या जो हल्ला केला त्यांनी आधी तुमची चौकशी वगैरे नाही केली?
नाही, आम्हाला काही चौकशी वगैरे नाही केली. आमच्यावर डायरेक्ट आले आणि प्राणघातक हल्ला केला.
आपल्याला कोणत्या प्रकारचं काम तिकडे देण्यात आलं?
हां.
कोणतं काम देण्यात आलं?
नाही, आम्हाला नाही का शेतात रोजमजुरीचं काम देण्यात आलं होतं. ते आम्हाला म्हणे की आमच्या शेतात काम आहे, तर तुम्ही या म्हणे. तर आम्ही तिथं गेलो होतो.
त्या तुम्हाला शेतमालकांनी याची जाणीव करून दिली नाही?
नाही, आम्हाला जाणीव नव्हती. आम्हाला माहीत होतं की पहिले वाद आहे, पण त्याच्यानंतर आम्हाला असं माहीत झालं तर शेतमालक म्हणे की आमचा वाद मिटेल. त्यानंतर आम्हाला हॉस्पिटलमध्ये आणलं. हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर आम्ही ॲडमिट झालो. त्यानंतर पोलीस, खुलताबाद पोलीस स्टेशनचे काही लोक आले आणि माझ्यासोबत जी लेडीज होती ते ICUमध्ये असताना त्यांचा जबाब घेतला, तर त्यांना जबाब देता नाही आलं, तरी त्यांनी लिहिलं. आणि मग माझं तर डोक्याला मार लागेला असतानाही असं 2 मिनिटात जबाब घेतलं, पण आमचं गुन्हा दाखल नाही केला.
घाटीत न जाता प्रायव्हेटमध्ये यायचं कारण?
प्रायव्हेटमध्ये यायचं कारण म्हणजे की असं की घाटीत समोरचे जे लोक होते त्यांनाही मारहाण झालेली आहे. त्यांना मारहाण झालेली आहे. आम्ही तिथं कधी गेलो असतो तर नाही का आमच्या जीवाला धोका होता.
त्या लोकांना मारहाण कोणी केली?
त्या लोकांना मारहाण नाही का, आम्हाला जेव्हा मारण्यात आलं तेव्हा आमचे काही साथीदारांनी त्या लोकांना मारहाण केली. आमचे साथीदार नसतं, तेही अनोळखी लोक होते, म्हणजे आमच्यासारखे रोजा मजुरीने हे लोक होते ते. आम्ही बाकीचं कोणाला तर ओळखत नव्हतो, पण आम्हाला तिघांना बोलवलं होतं तर आम्ही तिथे गेलो होतो.
ते लोक जे होते ते कुठल्या गावचे होते मजूर?
ते आम्हाला काही सांगता नाही येणार, कारण की नाही का आम्हाला काय कारण आम्हाला शेताकामासाठी आणलं होतं.
एकंदरीत सगळे किती मजूर होते त्या शेतावर कामासाठी?
शेतावर कामासाठी 10 ते 12 मजूर होते, 10 ते 12, 10-20 म्हटलं येतं.
मग हे खुलताबाद पोलिसांनी तुमच्या बाजूने काही हे केलं?
नाही, आमच्या बाजूने गुन्हा दाखल नाही केला व परत आमच्याही ते माझ्या आमच्यासोबत जे शेतमजूर होते जे अनोळखी, त्यांच्यावर 307 असा गंभीर गुन्हा दाखल केला.
म्हणजे तुम्हालाच मारहाण करून तुमच्याच विरोधामध्ये
हो, आम्हालाच मारहाण करून आमच्यावरही 307 गुन्हा दाखल केला. आमच्यावर नाही म्हटलं येणार, पण आमच्यासोबत जे सहकारी होते त्यांच्यावर 307 गुन्हा दाखल केला.
तुम्ही पोलीस अधीक्षकांना भेटले?
नाही, आम्ही तर हॉस्पिटलमध्ये आज येते 4 दिवस झाले, आमच्या अजूनही नाही का आमची चौकशी करायला कोणी आलेलं नाही. त्या दिवशी जबाब घेऊन गेले तेव्हापासून आमचं इथं कोणी आलेलं नाही.
वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना भेटले नाही मग?
नाही नाही नाही, आम्ही कोणालाच नाही भेटलो, कारण की आम्हाला इथं माझ्या हात फ्रॅक्चर आहे, हात फ्रॅक्चर आहे, पूर्ण शरीराला मार आहे आणि माझ्या डोक्याला जवळपास 5 टाके पडेले. तलवारीने हमला केला आणि ते समोरचे लोक हमला केल्यावर म्हणे तेरे को मार डालेंगे, तुम बहुत मस्ती आते, यू आते त्यो आते. माझ्यावर डायरेक्ट प्राणघातक हल्ला केला. तिथं मला बंदूक दाखवत होते ते. त्यांच्याकडं पिस्टॉल सारखे असं गंभीर 2-3 हत्यार होते, पिस्टॉल, तलवारा, चाकू, हॉकी स्टिक वगैरे.
या संदर्भात शेतमालकावर तुम्ही काही करू शकत नाही की त्यांनी तुम्हाला अंधारात ठेवून तुम्हाला तिथं कामासाठी नेलं?
नाही, आम्हाला पहिले माहित होतं ना वाद आहे, पण आम्हाला नंतर असं वाटलं की नाही का वाद मिटेल, वाद मिटेल, आम्हाला असं वाटलं.
रामदास.
नाही, नेमकं जे शेतकऱ्याकडे तुम्ही कामाला गेलते शेतीवर, त्या मालकाने तुम्हाला विचारपूस करण्यासाठी हॉस्पिटलला आले?
हा. नाही आलाच नाही, एक असा आलाच नाही, तो विचारपूस पण नाही केली आमची, ना पाहायला आला, ना आमचा गोळी औषधाचा खर्च घेतला, काहीच नाही केलं त्यांनी. आणि त्यांनी त्यांनी आम्हाला तिथं कामाला नेलं.
बरं, किती लोक होते तुम्ही?
आम्ही 20 जण होतो.
जेव्हा हा हल्ला झाला, जे ज्यांचं शेत आहे ते उपस्थित होते का तिथे?
हो, तर आम्हाला ते डॉक्युमेंट नाही, कुणीच नाही वाचवलं, कारण की ते कारण की हो, त्यांच्यावर पण म्हणजे केलं, म्हणजे ते लगेच पळून गेले, पण ते सगळे पळाले ना, आम्ही फक्त महिला त्यांच्या तावडीमध्ये गाठलो, त्यांनी डायरेक्ट आम्हाला मारहाण केली, म्हणजे भरपूर ठिकाणी मारलं, हे केलं, डोक्यामध्ये रॉड, माझ्या तर डोक्यामध्ये तर रॉड मारेले,
तर त्यांनी तुम्हाला वाचवलं नाही? जे मारेकरी आहे, मारेकऱ्यांनी त्यांच्यावर हल्ला केला का?
ते मारहाण करणारे कुठले होते तुम्हाला?
हातावर रॉड मारलाय. खुलताबादचे पोरं होते, पण ते म्हणजे त्यांनी बोलवलं ते म्हणजे खुलताबादचेच येतात असं.
म्हणजे समोरची व्यक्ती कोणाची टोळी होती ती आणि तुमच्यावर हल्ला केला?
एवढं माहितच नाही सर.
मला म्हणायचा उद्देश हे होता की लेडीजला हात लावायचा, समोर जेंट्स आहे, जेंट्सला तुम्ही मारू शकता, पण लेडीजला कसं मारू शकता?
कारण
लेडीजला मारू शकत नाही ना. मला जर माझ्यासोबत एवढा हमला झाला की मला 7-8 जण होते, मी मदत होते, तलवारीनं हमला केला माझ्यावर, मला 10 टाके पडलेले, तिकडून मी सगळं मला मारहाण केलेली, इकडून मी मारहाण केलेली, जातीवाद केला त्यांनी सगळ्यांनी, प्रत्येक
पूर्ण अंगावर,
डोळ्यांना पण मारणार.
गोष्ट डोळ्याला पण मारहाण केलेली.
डोळ्याला पण.
तुम्ही नीच लोक आहे, तुम्ही चांगले लोक नाही, असं तसं करून त्यांनी जेंट्स लोकांनी आमच्यावर हमला केला.
आपली मागणी काय आता?
आमची मागणी त्यांना आहे, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि आमची कंप्लेंट घेतली पाहिजे त्यांना.
आमची मागणी एवढीच आहे की कारवाई झाली पाहिजे, कंप्लेंट घेतली पाहिजे, आमच्यावर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारण की असं नाही झालं पाहिजे की एक लेडीजच्या जेंट्सला मारलं तर ठीक आहे, पण लेडीजला हात लावणं हे चुकीचं आहे.
असं लेडीज लेडीज
माझ्या विषयी तर मला तर वाटतं चुकीचं आहे.
तुम्हाला वाद माहिती होता का तिकडे शेत जमिनीचा
नाही.
नाही, आम्हाला ते काहीच माहिती नव्हतं, ते वाद काय आहे काय नाही आम्हाला ते काहीच माहिती नव्हतं.
आहे म्हणून?
ओके.
ठीक.